आपली फजिती होणार असेल तर मग तुकाराम महाराज म्हणतात की बाबा हे ज्याच्यामध्ये आपल्याला अडकावं लागतं असं कर्म कशाला करायचं. तुकाराम महाराजांनी आग्रह केलाय की असं काहीतरी केलं पाहिजे की ज्या कर्माचा कधी नाश होणार नाहीये. कर्माचा, बरं कर्माचा नाश झाला नाही किंवा एखाद्याचं कर्म आयुष्यभर राहिलं, एखाद्याला मिळालेलं फळ अविनाशी राहिलं, असं उदाहरण पण कुणाचं आत्तापर्यंत मिळालेलं नाहीये. प्रत्येकाला या ठिकाणी यावं लागलं, मग ते सुखाचं असं किंवा दुःखाचं असं. आपण म्हणतो की नाही, चांगली कर्म असतील तर फळ कसं आहे, चांगलं आहे, आणि वाईट असेल तर फळ कसं आहे, वाईट वाईट आहे. वाईट कर्म केलं तर त्याच्याकरिता पाप हे स्वतंत्र फळ आहे, अदृश्य असलं तरी. आणि चांगली कर्म केली तर त्याच्याकरिता पुण्य हे फळ आहे. पण पुण्य असो किंवा पाप असो, फळ मिळणार हे मात्र नक्की आहे. काही काही लोकांचा समज फार गोंधळात टाकणार आहे आणि काही काही लोकांनी आपलं गणिती तत्वज्ञान इकडं लावून घेतलेलं आहे. म्हणजे बरीचशी लोक कधी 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 नव्हे तो कधी कधी काही लोक सत्कर्म करताना दिसतात बघा, कधीच करत नाहीत पण कधी कधी त्यांना उपरती होते आणि ती सत्कर्म करताना दिसतात. विठ्ठला विठ्ठला. काही काही माणसं कधी कधी आपल्याला सत्कर्म करताना दिसतात, नको ते कधीच करत नाहीत, कधीच करत नाहीत, पण कधी कधी सत्कर्म करताना दिसतात की नाही, त्यांना मनातल्या मनात असं वाटत असतं तिकडं भरपूर पापं केलेली आहेत, मग एखादं सत्कर्म करावं, मग त्या सत्कर्मातून काय मिळेल, पुण्य मिळेल. आणि सत्कर्मातून पुण्य मिळालं की इकडचं पुण्य आणि तिकडचं पाप बरोबरीचं होऊन जाईल असं नसतं. ते बऱ्याचशा लोकांच्या मनात हाच गोंधळ आहे, इकडचं एक पाप आणि तिकडचं एक पुण्य असं एकत्र केलं की ते नील होऊन जातं, असा काही लोकांचा समज आहे. असं नील नाही होत, इकडं गणित नाही चालत ते. तुम्ही जर पाप केलं असेल तर तेही तुमच्या यादीमध्ये जमा राहतं आणि पुण्य केलं असेल तर तेही तुमच्या यादीत स्वतंत्र जमा राहतं. पुण्याचं फळ वेगळं आहे आणि पापाचं फळ वेगळं आहे. एक पुण्य आणि एक पाप is equals to 0 असं होत नाही. असं इकडं कर्माच्या तत्वज्ञानात होत नाही. कर्माचं तत्वज्ञान वेगळं आहे. इथं पुण्याचा साठा निराळा आहे आणि पापाचा साठा निराळा आहे आणि प्रत्येकाचं स्वतंत्र फळ तुम्हाला मिळणार असतं हे नक्की आहे. पण फळ दिल्याशिवाय कर्म शांत होत नाही, हा कर्माचा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे. कुणालाच आत्तापर्यंत मला सांगा, तसंच जर असलं असतं तर धृतराष्ट्राला प्रश्नच करायची गरज नव्हती श्रीकृष्ण परमात्म्याला. धृतराष्ट्राला मला सांगा ना, धृतराष्ट्राकडे तशी काय कमी होती हो, तशी काय कमी होती? धृतराष्ट्राने विचारलं की अरे मी चांगला राजा आहे, मला राजपद सुद्धा मिळालं, माझ्याकडं चांगली बुद्धी सुद्धा आहे, माझ्याकडं चांगलं बळही आहे, एवढी चांगली बळ आहे आणि एवढी चांगली युद्धनीती आहे की समोर आलेल्या कुठल्याही शत्रूशी मी दोन हात करू शकतो. मग एवढं सगळं जर चांगलं दिलेलं आहे तर एवढं आंधळेपण देण्याचं काय गरज आहे? आंधळेपण एवढं एक कमीपणा का बरं दिलं? भगवंतानं सांगितलं काय आहे, तुला राजाची गादी मिळाली हे तुझं पुण्य आहे आणि तुला आंधळेपण प्राप्त झालं हे तुझं पाप आहे. दोघाचं फळ स्वतंत्र असतं, एकत्र कधी होत नाही. आंधळेपण मिळालं हे पापाचं फळ आहे आणि तुला राजाची गादी मिळाली हे तुझं पुण्याचं फळ आहे, पुण्याचं फळ. त्यांना त्याच्यात पण मीमांसा केलेली आहे. असं का बरं झालं कृष्णा, सांग बरं, एवढं जर सगळं चांगलं मिळालं तर मग हे असं मला आंधळं का बरं व्हावं लागलंय?
कृष्णानं सांगितलं, अरे मागच्या जन्मामध्ये तू जे काही पाप केलेलं आहेस ना त्याचंच हे फळ आहे म्हटले. त्यानं विचारलं किती जन्मापूर्वी? कृष्णानं सांगितलं 50 जन्मापूर्वी. किती जन्मापूर्वी? 50 जन्मांच्या पूर्वी. काय केलं होतं म्हणे मी? काही नाही, 50 जन्मांच्या पूर्वी तू एक पारधी होतास. कोण? हा, कोण होता पारधी? धृतराष्ट्र. 50 जन्मांच्या पूर्वी पारधी होता आणि तू पारधी असताना मध्ये मध्ये जाऊन तू पक्षी मारायचा म्हटले. हे ध्यानात ठेवा बरं का, बऱ्याच लोकांकरता हे महत्वाचं आहे. तू पक्षी मारायचा म्हणे आणि एका दिवशी असं झालं की अनेक पक्षी एकत्र मिळावेत अशी तुला हाव निर्माण झाली आणि त्या हवेपोटी एका शेतात अनेक पक्षी एकत्र बसलेले असताना सगळे एकत्रच मिळावे म्हणून तुला वाटायला लागलं आणि तू त्या अख्ख्या शेताच्या चहूबाजूला आग लावून दिलीस, जेणेकरून सगळे होरपळून मरतील आणि तुला मिळतील. झालं असं की त्या सगळ्या पक्ष्यांमध्ये जी जी काही पक्ष्यांची पिलं होती की ज्यांना उडता आलं नाही ती सगळी मेली, पण ज्यांना उडता आलं त्यांच्या पंखाला झळाली लागली, आगीच्या झळा त्यांच्या डोळ्याला लागल्या आणि त्यातले काही पक्षी आंधळे झाले. अर्थात काही पक्षी आंधळे झाले आणि काही पक्ष्यांची पोरं मेली म्हटले. जेवढे जेवढे आंधळे झाले त्या सगळ्यांनी तुला शाप दिला की तू कोण होशील? आंधळा होशील. आणि जेवढ्या जेवढ्याची पोरं मेली की नाही त्या सगळ्यांनी तुला शाप दिला की तुझी पण पोरं मरतील मरतील. मग अशी ती किती पोरं मेली होती? कृष्णानं सांगितलं 100 पोरं मेली म्हटले, 100 पोरं मेली. मग धृतराष्ट्रानं म्हटलं अरे मग हे मागच्याच कुठल्या तरी जन्मात देऊन संपून टाकायचं ना म्हटले, एवढं 50 जन्मापर्यंत आणायची काय गरज होती? कृष्णानं सांगितलं अरे त्याचं पण तत्वज्ञान आहे म्हणे, मागच्या जन्मामध्ये कुठंतरी देऊन मोकळं करता आलं असतं, पण त्या सगळ्या पक्ष्यांचा शाप होता की आमची जेवढी पोरं मेली आहेत तेवढी तुझी मरतील, म्हणजे तुला किती व्हायला पाहिजेत? 100. आणि 100 पोरं होण्याकरता तेवढं पुण्य तर तुझ्याकडं पाहिजे. अरे एक पुत्र रत्नाची प्राप्ती व्हायची म्हटली तरी पुण्य लागतं. एक पुत्र व्हायचा म्हटला, राजा दशरथाकडं तेवढीच काही ती कमी होती म्हणून त्याला एक पुत्र रत्न मिळवण्याकरिता पुत्र कामेष्टी यज्ञ करावा लागला होता. म्हणजे एका पुत्राकरता जर त्याला पुण्य मिळवावं लागलं होतं, तुला किती पाहिजेत? 100. मग हे 50 जन्म का गेले? 100 पोरं होतील एवढं पुण्य गोळा करण्यात 50 जन्म गेली म्हटले. एवढं पुण्य गोळा करण्यात 50 जन्म गेली आणि 50 जन्मानंतर आत्ता कुठं तुझं एवढं पुण्य झालं की तुला 100 पोरं होतील. मग तुला 100 पोरं झाली आणि त्या 100 पोरं झाल्यानंतर तुझ्या डोळ्यात देखत म्हणजे तू हयात असताना त्यांचा शाप म्हणून 100 पोरं मेली आणि त्यांचा शाप म्हणून तू आंधळा झालास, हे तुझ्या पापाचं असलेलं फळ आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
कुणाचंच आतापर्यंत शिल्लक राहिलं नाही. नाथ महाराजांनी अगदीच स्पष्ट केलेलं आहे, उपजले मेले ऐसे किती, कितीतरी जण या ठिकाणी आले आणि कितीतरी जण निघून गेले, पण आपलं कर्म शिल्लक राहिलेलं आहे. कर्माच्या सिद्धांताला अपवाद होईल असा पण कुणीच नाही. प्रत्येक जणाला कर्माचा सिद्धांत मानावाच लागला, तो स्वीकारच करावा लागला. असं जर असेल तर तुकाराम महाराजांनी एक अलौकिक आणि वेगळी अपेक्षा आपल्याकडून केलेली आहे. जर सगळीच कर्म आपल्याकडून नाश पावत असतील आणि त्या कर्मांच्या माध्यमातून आपलं सुद्धा अस्तित्व नाश पावत असेल तर तुकाराम महाराज आग्रह करतात की आत्तापासून पुढं असं काहीतरी कर्म आपल्याकडून झालं पाहिजे की ज्याचा कधीच नाश होणार नाही. का हो न करा काही, असं का बरं तुम्ही का करत नाही की ज्याचा कधीच नाश होणार नाही, पुढं कधीच नाश होणार नाही असं कर्म आपल्याकडून घडलं पाहिजे, असा तुकाराम महाराजांचा आपल्याकडून आग्रह आहे. बरं का, काय आहे, कर्माचा नाश हा कर्मावरून ठरत नसतो, कर्माचा नाश हा त्याच्या फळावरून ठरत असतो. कर्माची काही फळं आहेत की नाही, त्या कर्माच्या फळावरून त्याचा नाश ठरत असतो. पण कर्म काय किंवा त्याचं फळ काय, त्याचा नाश होणार आहे एवढं मात्र नक्की आहे. जे जे आपण कर्म करतो ना, त्या कर्माचे काही फळाचे प्रकार सांगितलेले आहेत. कर्माचे जसे काही प्रकार आहेत तसे फळांचे पण काही प्रकार आहेत. कर्माचं कुठल्या कुठल्या पद्धतीचं फळ आहे ऐका. काही काही फळ हे प्राप्तव्य आहे, लक्ष देऊन ऐका बरं. कर्माचं काही फळ हे प्राप्तव्य आहे, काही फळ हे गंतव्य आहे, काही फळ हे संस्कारी आहे आणि काही फळ हे विकारी आहे. हे चार पद्धतीची फळं आहेत. कुठली कुठली फळं आहेत? प्राप्तव्य आहे, गंतव्य आहे, विकारी आहे आणि संस्कारी आहे. कुठलं कुठलं फळ आहे? प्राप्तव्य आहे, गंतव्य आहे, विकारी आहे आणि संस्कारी आहे. कुठलं कुठलं आहे? प्राप्तव्य आहे, गंतव्य आहे, विकारी आहे आणि संस्कारी आहे. पहिलं प्राप्तव्य, दुसरं गंतव्य, तिसरं विकारी, चौथं संस्कार्य. पहिलं हे सगळ्यांचं होत नाही तर मी पुढंच जात नाही, मला सवयच नाही तशी. पहिलं कुठलं आहे? प्राप्तव्य, दुसरं गंतव्य, तिसरं विकारी आणि चौथं संस्कारी, मग किंवा त्याला संस्कार्य असंही म्हटलं जातं. प्राप्तव्य म्हणजे काय आहे? प्राप्तव्य म्हणजे त्याला मिळवायचं आहे, काहीतरी कर्म करून आपल्याला मिळवावं लागतं, त्याला प्राप्तव्य फळ म्हणतात. उदाहरण द्यायचं झालं तर कुंभाराचं उदाहरण घ्या. कुंभार काहीतरी तो पदार्थ गोळा करतो, माती असेल, पाणी असेल, या सगळ्या पदार्थांचं तो एकत्रीकरण करतो, व्यवस्थित मिश्रण करतो, त्याच्यावर अनेक प्रक्रिया करतो. प्रक्रिया केल्यानंतर एक पदार्थ आपल्यासमोर तो निर्माण करतो, प्राप्त करून घेतो की नाही. मग त्याच्या हातात प्राप्त झालेला हा जो माठ आहे, त्याच्या हातात प्राप्त झालेलं जे मडकं आहे, मडकं, माठ, गाडगं, बरंच काय काय म्हणतात बघा त्याला, पण एवढा महत्त्वाचा आहे की तेवढा सोडून दुसरा कुणीच महत्त्वाचा नाही, तेवढा एकच महत्त्वाचा आहे. आमचे गुरुजी नेहमी आम्हाला सांगत असतात की माणसानं बाकी काही लक्षात नाही ठेवलं तरी त्याला मात्र नक्की लक्षात ठेवावं, कारण शेवटी तेच एक सोबत येतं.
नाही कळलं? जाऊ द्या. हा, तेवढं तो एक माठ आपल्या नेहमी सोबत येणारा असतो की नाही. तो जो मडका आहे ते मडकं त्याला प्राप्त झालं, ते प्राप्त होण्यापूर्वी त्याला बऱ्याचशा काही प्रक्रिया त्याच्यावरती कराव्या लागल्या असतील. प्रक्रियेनं प्राप्त झालेलं फळ आहे म्हणून त्याला प्राप्तव्य असं म्हटलं जातं. काही फळ हे गंतव्य आहे. गंतव्य म्हणजे काय आहे? तिथंपर्यंत जाणं. उदाहरणार्थ एखाद्याला नाशिकला पोहोचायचं असेल तर नाशिकला पोहोचणं हे त्याचं काय आहे? फळ आहे. पण नाशिकला पोहोचल्यानंतर वेगळं काही मिळवावं लागतं का? नाही नाही, नाशिकला पोहोचणं हेच त्याचं काय झालं? फळ झालं, म्हणून त्याला गंतव्य फळ म्हणतात. काही फळ हे विकारी फळ आहे. विकारी म्हणजे काहीतरी विकार घातल्याशिवाय फळ त्याला मिळत नसतं. उदाहरणार्थ आपल्याला प्राप्त होणारा दही, माणसाला जे दही प्राप्त होतं, दुधातून दह्याची निर्मिती, ते विकारी फळ आहे की नाही? काहीतरी विकार घातल्याशिवाय दह्याची प्राप्ती होत नाही, विरजन घालावं लागतं की नाही, म्हणजे विकारी फळ झालं ते. आणि चौथं जे फळ आहे त्याला संस्कारी फळ असं म्हणतात, म्हणजे संस्कार प्रदान केल्यानंतर प्राप्त झालेलं ते फळ असतं. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला. त्याच्यात पण दोन प्रकार केलेले आहेत बरं का. एकाला दोषापनयन म्हणतात आणि एकाला गुणाधान म्हणतात. मी फार अडचणीचं करणार नाहीये, पण सोपी सोपी एक मी तुम्हाला प्रकार करून देतो, हे अगदी पटण्यासारखं आहे. एक फळ असं असतं की ते गुणाधान असतं आणि दुसरं असतं की दोषापनयन. दोषापनयन म्हणजे दोष काढले जातात आणि गुणाधान म्हणजे गुण दिलं जातं. कधी कधी गुण देऊन फळ मिळतं आणि कधी कधी दोष काढून फळ मिळतं. या दोन पद्धती असतात. मला असं सांगा, पांढरं कापड आहे असं समजा, पांढरं कापड आहे आणि ते पांढरं कापड जर समजा मळलं तर मळलेलं ते पांढरं कापड पुन्हा स्वच्छ व्हावं आणि सुंदर दिसावं याकरता काय करावं लागेल? धुवून काढावं लागेल. धुवून जरी आपल्याला ते डाग नाही निघाले मग काय करता? साबण लावाल. बरं ठीक आहे, साबण लावून पण नाही निघाले मग काय करता?
यांनाच माहिती आता.
नाही, आता तुम्ही बोलायला आधी मी इकडंच बघत होतो, तुम्ही बोलायला लागले म्हणून तुमच्याकडे बघितलं, म्हटलं प्रकार कुठल्या बाजूला येतात. ज्या बाजून उत्तर येईल कीर्तनकार तिकडं बघणार आहे महाराज. हा बर, मग साबण नाही तर तुम्ही म्हणता ड्राय क्लीन केलं, तर त्याच्याने पण नाही निघालं मग काय करता? आला वापरायचा, आला वापरून पण नाही निघाला मग काय करता? अनेक प्रयत्न. आता काय आहे, आत्तापर्यंत आपण जे प्रयत्न करत आहोत ते सगळेच्या सगळे दोषापनयनाचे आहेत. म्हणजे तुम्ही सगळे प्रयत्न याचेच सांगत आहात की त्या पांढऱ्या कापडावरचा तो डाग कसा काढता येईल याचेच प्रयत्न आत्तापर्यंत केले. डाग कसा काढता येईल, तुम्हाला ते कापड सुंदर बनवायचंय एवढं ध्यानात घ्या.
स्वच्छ करायचं मी म्हटलेलो नाहीये, त्याला सुंदर बनवायचं आहे. आणि सुंदर बनवण्याकरिता नेहमी हेच सगळे प्रकार वापरले जातील असं नाही. कोणीतरी हुशार माणूस येतो आणि तो म्हणतो एवढ्या सगळ्यांना ते सुंदर होत नाही ना, मग एक काम करा, दुसरा कुठला तरी रंग घ्या आणि पांढरा कापड त्या रंगात बुडवा आणि त्याला रंगीत करा, मग ते सुंदर होत असतं. याचा अर्थ काय झाला, आपण जे काही साबण आणि पावडर लावून काढण्याचा प्रयत्न केला ते दोषापनयन पद्धती झाली आणि रंग देऊन सुंदर करण्याचा प्रयत्न झाला तो गुणाधान पद्धती झाली. रंग दिला म्हणजे गुण दिलं आणि दाग काढला म्हणजे दोष काढले. हे दोष काढून किंवा रंग देऊन केलेलं जे संस्कारी फळ असतं त्याला संस्कार्य फळ म्हटलं जातं. विठ्ठला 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 विठ्ठला. फळाच्या अनुसार सुद्धा आपल्याला कर्माच्या संबंधानं नाशी किंवा अविनाशी असं चिंतन करता येत असेल. तुकाराम महाराज म्हणतात असं कोणतं तरी फळाचं चिंतन करा, असं कोणतं तरी कर्माचं चिंतन करा की ज्याचा आपल्याकडून कधीच नाश होत नाही. पण आत्तापर्यंत जे जे काही चिंतन केलंय त्या सगळ्या चिंतनावरून, सगळ्या विवेचनावरून आमच्या असंच ध्यानात आलेलं आहे की प्रत्येक पदार्थाचा, प्रत्येक कर्माचा आणि कर्मातून निर्माण झालेल्या प्रत्येक फळाचा हा नाश 100% होत असतो. मग सगळ्याचाच जर नाश होणार असेल तर काय करावं आता, काय करावं? असं काहीतरी शोधा की ज्याचा नाश होत नाही. मग असं कोणता पदार्थ आहे, असं कोणतं फळ आहे की ज्याचा कधीच नाश होत नाही? तुकाराम महाराजांनी नाश होत नाही असं कर्म करा असा उपदेश करून आपल्याला मोकळं सोडलं नाही. किंबहुना ज्या पदार्थाचा किंवा ज्या कर्मफळाचा नाश होत नाही असं कर्म सांगून आपल्याला सांगितलं हे करा म्हणजे त्याचा कधी नाश होणार नाही. काय करायचं आहे ती गोष्ट तुकाराम महाराज व्यक्त करतात. दुसरं.